काढ मंगळ मामा.
तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा चालू आहे आमचं ओवाळणं. तर आमची पूजाबाई ओवाळू राहिली बरं का, ती तिचे काका आहे, आजच आले ते. तर इकडे आमचं भैया बसेल आहे. तर आता तिच्या पप्पाला काकाला ओवाळणं चालू आहे पहा. तर आता वाजले पहा आठ. इकडे पाय ना भैया, ते कोणी हसू बी नाही राहिलं. काय झालं आज? तर पहिले तिच्या आत्यानं ओवाळलं बरं का, त्याची पाशी बी येले, त्याचं ओवाळणं झालं असता एवढ्यात.
काय म्हणू?
तर आता आमच्या दिदीनं ओवाळलं लागलं. पहिलं त्याने दोघं मायलेकीनं ओवाळलं होतं. तर बर्फाची आणि खिडी येऊ राहिली वाटतं घरामध्ये. माझ्या अंगावर फेकतात काय काही मोबाईल आलो राहिला.
हो.
बाय इकडे बाय.
कार्तिक बी आले वाटतं. हे पाय आमचा भासा आहे बरं का. बोला बरं, हाय करणं लावलं बाई कार्तिकनं बरं का. तो ओवाळणं लावलं आता आमच्या दिदीनं. तर आता भरपूर टाइम झाला तरी बी आठ वाजले नाही, साडेसातच वाजले, आठ नाही वाजले अजून.
साडेसात.
मग किती वाजले? तर ते म्हणून राहिले साडेसात नाही वाजले म्हणे अजून. त्यानं काही फोन पाहिला नाही वाटतं. तर आता चालू आहे आमच्या दिदीचं ओवाळणं.
बघते तू.
इकडे पाय बाई पूजा. तर दिवाळीच्या दिवशी तर काही व्हिडिओ घेणं झालं नव्हता, कारण की पाण्यानं तर धुमाकूळ घालून गेलता. तर दिवे न गिवे पुरं इजून गेलते मग. तर तो काही व्हिडिओ घेतला नाही पूजाचा. तर आता म्हणलं चला भाऊबीजीचा थोडा कवत नाही घेऊ,
अगदी मोठे केळं जमा झाले आता. आता खाऊन घ्या आता.
खाऊन घ्या ना मग आता केळा.
उलटी.
लय मोठे केळं जमा झाले म्हणे आता.
धर ना.
ती वाटू राहिले आता पोरायला.
धर तुला तुला खायचं नाही का?
खाय खाय, एवढे केळं कोण खाय?
आता फुटू घेऊ द्या ना.
खायला तुला खाणं काढून खायला एक नको.
खोकलं देऊ राहिलं मला. बाय बाय कर बाया.
बाय. बाय.
ते आमच्या दीदी बाय करून.